नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लुटेरी दुल्हन अखेर पोलिसांच्या जाळ्यात. आठ लग्न लावून पन्नास लाख रुपये केले वसूल. दीड वर्षापासून पोलिसांना वांटेड असलेली लुटेरी दुल्हनला नागपूरच्या गिट्टीखदान पोलिसांनी अखेर अटक केली. समीरा फतिमा असे लुबाडणूक करणाऱ्या लुटेरी दुल्हनचे नाव असून ती समाजात शिक्षक चा पेशा बनून काम करीत होती. फतिमा यांच्या विरोधात गिट्टीखदान पोलीस स्टेशनला दोन हजार तेवीस मध्ये तक्रार दाखल होती. तेव्हापासून लुटेरी दुल्हन ही पोलिसांना गुंगारा देत होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून विवाहित पुरुषांना ती जाळ्यात फसवत होती. आजपर्यंत तिने आठ पुरुषांना जाळ्यात फसवून पन्नास लाख रुपये वसूल केले. ती पोलिसांना वांटेड असल्यामुळे नेहमी ती स्थळे बदलत असे. फतिमा सोशल फतिमा सोशल मीडियाच्या माध्यमातून विवाहित पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्यासोबत लग्न करीत होती. ती लग्नानंतर संबंध प्रस्थापित झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांना टार्गेट करीत होते. भांडण, खोट्या तक्रारी आणि बलात्कार सारखे आरोप करीत लग्न झालेल्या व्यक्तींकडून पैसा वसूल करीत होती. आठ जणांसोबत तिने सूट जुळवले, त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये वसूल केले. ती लुटेरी दुल्हन वारंवार स्थळे बदलत होती, त्यामुळे फतिमा पोलिसांना वांटेड होती. शेवटी गिट्टीखदान पोलिसांनी एक विशेष टीमने फतिमाला सिव्हिल लाईन परिसरातून डॉली नावाच्या दुकानातून चहा पिताना अटक केली.